हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Sushma Karande या. चला तर बघा, आज या मॅडमला रविवार आहे, सुट्टी आहे.
चला इस्कॉनला.
इस्कॉनला घेऊन चाललेले आहेत, पण चालू वाटत नाही, दम लागतोय. आराध्या
इकडे बघ, हाय कर.
हाय.
अथर्व इकडे.
इस्कॉनचे व्हिडिओ काय एक दोन वेळा टाकलेले आहेत, पण आता बघू बाहेरचंच थोडंसं टाकणार आहे, आतमधला काही नाही व्हिडिओ शूट करणार, इस्कॉनच्या आवारातला वगैरे करेन. बघा तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू शकता पुण्यामध्ये शेळ्या मेंढ्या, मेंढ्या नाही काय शेळ्याच आहेत, बकऱ्या.
बकऱ्या सिटीत बकऱ्या.
हम्म ही बघा वरती चढून चढून खाते तसले काळ्या काळ्या बियाचं झाड.
काम
बघू शकता इकडचा व्ह्यू कसा आहे.
बाळमामाचे पण काकू, काय काय मुली एरोप्लेन मध्ये एरोप्लेन मध्ये मोबाईल कसं होतो तिथेच विसरतात.
हो तिथेच विसरतात
कुठे का?
एरोप्लेन मध्ये
एरोप्लेन मध्ये खिडकीच्या तिथे खिडकी व्हिडिओ
हा
व्हिडिओ बनवतात आणि तिथंच विसरून जातात असं बोलते ती. तिथं फळांची गाडी लागलेली आहे. पुढं काय मग काय वाटतं कणीस चालायला नको वाटतं मित्र मैत्रिणींनो. इकडे बघा काम चालू आहे कंस्ट्रक्शनचं.
बघ ना कसं चाललंय. एवढे एवढे
हम्म
एवढे एवढे.
मला कोथिंबीरची जुडी घ्यायची आज.
मला बहिणीच्या गावावर नाही
बहिणीचं गाव कुठलं?
वळई.
कोण गेलतं वळईला?
तिची मिस्टर.
अच्छा ते वळईला जा घेऊन आले का? वळईला पाणी आहे, वळईला पाऊस पडतो भरपूर, डोंगर भाग आहे. असं जाऊन द्यायचं नाही ना, आपल्या आपल्या धुंदीत असल्या तो पुढं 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 नुसतं जातो.
पाणी पडतं.
की आपण लहान आहे, आपल्या मम्मी सोबत जावं, माणसात नाही. मग झाडं बिडं लावलेत, अजून तिथं झाडं भरपूर ठेवलेत लावायसाठी. वॉकिंगला लोक यायला लागलेले आहेत.
भूक लागली का सांगा हे बघा पानांचं खायचं कसं भारी भारी आलं.
कुठं आहे पानांची वेल? हा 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 अलीकडनं थोडीशी व्हिडिओ झाला.
मी पण लावली का आले की मी पण लावली.
तुझं आलं? या साईडला बघू शकता कसा एरिया आहे. इकडे बघा पाण्याच्या टाक्या आहेत, किती मोठाल्या मोठाल्या.
रावेत
इकडे आराध्या चालली आहे पुढे पुढे. रावेत प्राधिकरणातल्या ह्या पाण्याच्या टाक्या आहेत.
दादा दमाने चालणार आहे.
व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा.
काय?
ड्रेस भरपूर घ्यायला लागेल दिवाळी टायमाला.
कोणाला का?
मला तिकडे जायचं नाही का जम्मू काश्मीरला?
हा, ह्या मॅडम जम्मू काश्मीरला जाणार आहे दिवाळीनंतर. काय काय बघायला जाणार आहेत सांग. ए ती काय आली पळत, मला लई भीती वाटते.
वाघा बॉर्डर जायचंय, गोल्डन टेम्पलला जायचंय.
ते बघ ते बघ बांध. कुठे कुठे जाणार आहे?
Wagah border, golden temple, Amritsar,
हा या फिरून एन्जॉय करा. पूर्ण फॅमिली जाणार आहे यांची
वैष्णोदेवी.
वैष्णोदेवी दिवाळीनंतर डिसेंबरला ना?
अं, दिवाळीच्या तिसऱ्या तिसऱ्या दिवशी.
हा हो, त्या दिवशी ते कुत्रं लांडग्यासारखं होतं, तर तो काय म्हणला माहितीये का, ही ओळखते त्याला, तो पण ओळखतो तिला, त्यामुळं तो काय नाही करत असं बोलला.
कोण म्हणते? हा, लांबड्या डोळ्याचं ना,
हा ते असं वरती कान होतं त्याचं कुत्रं.
काय त्याचं नाव ग? निपको का काहीतरी
पुणे एक लाटकी घेतली.
किती छान झाडी आहे बघा. आणि बंगलो ज्याचे कोणाचे असतील त्यांना किती छान वाटत असेल. काय नाव आहे त्याचं? ओळखीच आहे का तुझ्या? नाही. बेल्ट वगैरे आहे, घराचं रक्षण करत बसलेला आहे बहुतेक. बघा अथर्वच्या मिस इकडे राहतात वाटतं या घरामध्ये. इकडे बघू शकता मुंबई पुणा हायवे आहे ना, मुकाई चौकाकडे जाणारा नवीन ब्रिज आताच चालू झाला हा ब्रिज. भक्ती शक्ती रोड, गुहागर का गुफागर काय ते आहे.
घेणार.
हे बघा ट्रेन चाललेली आहे तिकडून, दिसू शक दिसते का? लोणावळ्याला गेली है ना.
हा व्ह्यू कसा वाटतोय तुम्हाला सांगा कमेंट करून.
थांबा रे अथर्व, थांबा थोडा, हळूहळू चला. थांबा.
आज संडे आहे तर लहान मुलं खेळत आहेत क्रिकेट.
हा रस्ता
बघू शकता इस्कॉनच्या जवळ जवळ आलेलो आहे आपण आणि किती गाड्या लागलेल्या आहेत बघू शकता. इथून तरी भरपूर शंभर मीटरच्या अंतरावर असेल इस्कॉन, पण दोन्ही साईडून गाड्या लागलेल्या आहेत.
त्याची आठवण आली की मला ती आठवण येते.
कशाची? हा <laughs> हम्म इस्कॉनचं इंटरगेट आलेलं आहे, बघू.
निंबाळकर सर.
देवदत्त अगरबत्ती.
होय.
गाडी आली, थांब रे. इकडे बघा संध्याकाळची वेळ आहे, दुकानं लागायला चालू झालेले आहेत.
किती कष्ट घ्यावं लागतं यांना.
मग सुखाचं काहीच नाही ना.
कसलं
ही ही असं दगडाचा खलबत्ता
घ्या तुम्ही.
गाडी
मला देवाच्या खाली ठेवायला मला पाहिजे तो कपडा.
काय. हा हा राख्या पण आल्यात बघ.
ए मम्मी, कृष्णाला आपण टोपी घेऊया का? टोपी टोपी. वाव. ए कृष्ण,
गर्दी असते नाही का?
लय मी आलते मीन संस्कार गेल्या वेळेस.
आम्ही येतो की.
कृष्णाचं घर आहे ना?
<laughs>
हा? कृष्णाचं घर आहे काकू?
हो बघू शकता इकडे मांडव वगैरे टाकलेला आहे. इकडे चप्पल स्टँड. कृष्ण जन्माष्टमीची तयारी
राधा कृष्णा. काका इकडे ये ना, मला बघायचं.
पूर्णपणे तयारी चालू आहे. गर्दी बघू शकता. इकडे चप्पल स्टँड आहेत.
दिदू ह्या ठेव, दादा ह्या ठेव.
ही बघा प्रसादासाठी लाईन लागले, गर्दी भरपूर आहे. वरचा व्हिडिओ काय नाही घेणार मी, नंतर खाली आल्यावर घेईन प्रसादाच्या वेळेसचा.
घर घरचं दिसायला लागलं ना. मरत आता. ओय बारे.
मी बोललेले आतमधला व्हिडिओ नाही घेणार, पण भजन वगैरे चालू होतं तर मी घेतला. बघू शकता बाहेरून व्ह्यू कसा येतोय. तिकडचं काढ की पात्र.
हे बघू शकता, बघू शकता तिकडं हे मंदिर आहे इथे. काकू
बघू शकता प्रसाद घेऊन झाला. आता प्लेट धुवायला, आपली प्लेट स्वतः धुवून ठेवायची. साबण लावून हाय साबण.
अशा प्रकारे इस्कॉनमधून बाहेर पडलेलं आहे बघा. इकडे घोडा आहे, किती गर्दी आहे बघू शकता.
कोण मदत करायला?
आ, पण दिसताना पण त्या चांगल्या दिसतात ना, दिसताना पण चांगल्या दिसत आहेत त्या, असं आहे ना.
बेटी को म्हणते.
बेटी को पॅरलेस हुआ आहे म्हटले ते.
मला मला उंडवरती
आणि अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा,
मला उंडवरती राणी.
सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. आणि आता मी व्हिडिओ बंद करते आणि बंद करता करता तुम्ही एक बघा काय बघताय. उंट, लहान मुलं वगैरे बसतात ना, त्यामुळं उंट घोडे सगळं असतं बाहेर. चला तर मग भेटूया नंतर अशाच एका व्हिडिओमध्ये.